Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीचा इंग्रजी या विषयाचा संकलित मूल्यमापन पहिली म्हणजेच तुमची सहामाही जी परीक्षा आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या अकॅडमिक इयर्ससाठी या पेपर या विषयाचा पेपर हा कशा पद्धतीचा असणार आहे, टोटल किती मार्क्स असणार आहेत, त्याचबरोबर क्वेश्चन कसे असणार, त्या क्वेश्चनचे आन्सर कसे द्यायचे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूयात. इयत्ता पाचवी, विषय आहे इंग्रजी आणि आज आपण बघतो आहोत सहामाही पेपर कसा पद्धतीचा असणार आहे आणि ह्या पेपरसाठी असणार आहेत चाळीस गुण. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची जी काही इन्फॉर्मेशन असेल ही सगळी फिलअप करायची आहे. सो स्टार्ट करूयात. Question first, in that question A, answer the following questions आणि यासाठी आहे टोटल फाईव्ह मार्क्स. तर क्वेश्चन खूप इझी विचारलेले आहेत. बघा काय आहे first question, what is your full name? Okay, so या ठिकाणी तुमचं फुल नेम जे काही आहे ते तुम्हाला इथे राईट करायचं आहे. Then where do you play? तर तुम्ही कुठे खेळता? तर I play in playground. Okay, then next, what games do you play? तर तुम्हाला कोणता गेम आवडतो किंवा तुम्ही कोणता गेम खेळता? तर बघा याच्यामध्ये what games, कोणते कोणते गेम्स तुम्ही खेळता? I play then kabaddi. Okay, हे अशा प्रकारे आन्सर द्यायचा आहे. Then what is your village name? तर तुम्ही जिथे राहता, तुमच्या जे काही विलेजचं नेम आहे किंवा तुमचे जे काही सिटीचं नेम आहे ते या ठिकाणी फिलअप करायचं आहे. Then fifth, what is your friend name? तर तुमचे जे काही फ्रेंड्स तुमचे आहेत त्यांची जस्ट इथे पुटअप नावे करायची आहेत. For example Sita, Rohan, Snehal. Okay, तर तुमच्या फ्रेंड्सचे जे काही नेम आहेत ते इथं फिलअप करायचे आहे. तर स्टुडंट्स, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. बी क्वेश्चन बघणार आहोत. Write all small letters from A to Z आणि यासाठी आहे थ्री मार्क्स अलोकेट केलेले. ओके, सो सी स्टुडंट, इथे सगळे फ्रॉम ए टू झेड मधले स्मॉल लेटर्स आपण राईट केलेले आहेत. सी क्वेश्चन बघूयात. Match the words in A with their rhyming words in a B आणि हा क्वेश्चन आहे फॉर फोर मार्क्स. तर इथे ए मध्ये जे वर्ड्स दिलेले आहेत त्याच्याशी रिलेटेड जे रायमिंग वर्ड्स बी मध्ये आहेत हे जस्ट तुम्हाला मॅच करायचे आहेत. M A R L mail साठी रायमिंग वर्ड्स जो असणार आहे F A R L fail हा असणार आहे. ओके, then second आहे C R Y cry, cry साठी रायमिंग वर्ड असणार आहे T R Y try.
Then B A double L ball, तर याला रायमिंग वर्ड्स असणार आहे T A double L tall and T R A I N train, rhyming word आहे P L A I N plain. Okay, so इथे आपला हा सी क्वेश्चन कंप्लीट झाला. नेक्स्ट सेकंड क्वेश्चन बघण्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. सेकंडमध्ये A, fill in the correct days in the following. So हा क्वेश्चन आहे फॉर टू मार्क्स. आता सपोज इथे बघा येस्टरडे, टुडे, टुमारो. जर suppose Sunday, today is a Sunday, then yesterday कोणता असणार आहे? सॅटरडे. Then tomorrow कोणता असणार? Monday. Okay, then B question, write the following numbers in words. आणि हा क्वेश्चन आपल्याला फोर मार्क्ससाठी आहे. जस्ट हे जे नंबर दिलेले आहेत हे in the form of words आपल्याला लिहायचे आहेत. Seventy eight, then second two hundred forty three, okay, then sixty five and last one eighty seven. Okay, then next बघूयात question C, write the following words in the proper column. Four marks आहेत. तर वर्ड्समध्ये काय दिलं आहे? Baby, thieves, children and girl. आणि आपल्याला कॉलम दिला आहे वन अँड मेनी. तर वन मध्ये काय येणार? Baby, then girl. Many, many मध्ये येणार थीव्स अँड चिल्ड्रेन. चिल्ड्रेन असेल तर ते वन मध्ये येतं, चिल्ड्रेन आहे मीन्स मेनी मध्ये येणार. B question, write the opposite words and this is for two marks. Come, याला येणार गो, रिच, याला येणार poor. Right? Then C question, complete the following sentences choosing the suitable options given in the brackets for three marks. आपण इथे आपण लिहू शकतो I don't have sister, it doesn't get angry, they don't watch T V.
Next question is a four question in that A. Before that, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. Okay, so fourth question A, describe the following shown in the example, four marks. तर एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे? अन ॲपल, आणि ॲपलशी रिलेटेड एक त्यांनी सेंटेन्स बनवलं आहे, a big red sweet apple. तर तसंच अ माऊस दिला आहे, तर माऊसशी रिलेटेड आपल्याला एक छोटंसं सेंटेन्स बनवायचं आहे, a little mouse in a house, right? Then second आहे an orange. Okay, this orange taste is sour. A parrot, parrot वरून काय येणार? A green parrot on tree. Then ribbon, a big and long red ribbon. Now B question, write any things you see in park or garden. तर तुम्ही पार्कमध्ये जाता, गार्डनमध्ये जाता, तर तिथे तुम्ही काय काय थिंग्स ज्या बघितलेल्या आहेत, जस्ट तिथे त्याची नावं लिहायची. Seesaw, then slide, then swing means झोपाळा, fountain, then bench, trees. Okay, so हे सगळं तुम्हाला इथे लिहायचं आहे. C question, write the following sentences in their proper order and this is for five marks. So इथे बघा, the little red hen sowed wheat. Sowed wheat म्हणजे काय? गहू पेरली. Then she baked a lovely loaf of bread. तर तिने ब्रेड बनवला. She threshed the wheat. तर थ्रेश्ड the wheat म्हणजे गव्हाची कापणी करणे किंवा ते मळणे. Then she cut the wheat. Then ते म्हणजे गहू आहेत ते काटले किंवा कट केले. Ground the wheat and she and her chicks ate up the loaf of bread. Okay, तर यावरून आपल्याला फर्स्ट नंबरला येणार की गहू पेरले. त्यानंतर नेक्स्ट येणार ते गहू कट केले. त्यानंतर ते गहू थ्रेश the wheat म्हणजे मळ मळणी केली, त्या गव्हाची मळणी केली. Then she ground the wheat म्हणजे त्याचं पीठ बनवलं, पावडर बनवली. Then हे येणार फोर्थला.
Then she baked a lovely loaf of bread. तर त्यापासून तिने लवली लोफ ऑफ ब्रेड बनवला. And she and her chicks ate up lovely loaf of bread. Then हे येणार सिक्स नंबरला, राईट? सो असा येणार याचा हा सिक्वेन्स. तर तुम्ही खाली हे जे लाईन्स दिलेले आहेत इथे हा पुन्हा सिक्वेन्स लिहायचा आहे. तर चला स्टुडंट, याचबरोबर आपला हा पेपर इथे संपतो आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. तुमचा जर कॉन्फिडन्स इन्क्रीज झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.